काय सांगू मित्रांनो, झाली ना सकाळ. काय भो, मी पप्पाला त्यांना इकडे शोधतोय. काय राव, पप्पांच्या शेजारी बसलेले होते बातम्या बघत. आईनं काम सांगितलं आणि मी कधी नाही म्हणलो, असं कधीच होणार नाही. मग मी मारली किक आणि निघालो काम करायला. मित्रांनो, आमच्याकडे लय पाऊस आलाय. तुमच्याकडे पाऊस आला की नाही कमेंट करून सांगा. मित्रांनो, काम तर लय सोपं होतं, फक्त दळण घेऊन यायचं होतं, पण दळणाचं दुकानं बंद होतं. त्यांना म्हटलं मी पाचच मिनटं जाऊन आलो, तोपर्यंत दुकान उघडून ठेवा. मग काय, आपल्या भावाचं ऐकलं नाही असं कधीच होणार नाही. आलो ना मग घरी. मग काय, खटकावर बोट आणि जागर चालू. मग पी सी ऑन झाला. मग पी सी.